उन्हाळ्यात आपल्याला महत्त्वाच्या तीन गोष्टींना प्रोटेक्शन हवं असतं. पहिले म्हणजे स्किन, दुसरं म्हणजे आपले डोळे आणि तिसरं म्हणजे आपले केस. तर ना या तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर स्किन आपली कशाने प्रोटेक्ट करायची पहिल्यांदा, तर आपल्याला चांगल्या प्रकारचं सनस्क्रीन वापरलं पाहिजे. जे तुमच्या त्वचेला सूट होईल तेच सनस्क्रीन तुम्ही वापरत जा. दुसरी गोष्ट म्हणजे आपली स्किन आणि केस कशाने कव्हर होणार आहेत, तर चांगल्या प्रकारचा आपण स्कार्फ वापरला पाहिजे उन्हाळ्यात. शक्यतो तुम्ही कॉटनचा किंवा मलमलचा स्कार्फ उन्हाळ्यात वापरला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपले डोळे. तर डोळ्यांसाठी डोळ्यांसाठी आपण compulsory U V protected sunglass वापरल्या पाहिजेत. तर चांगल्या प्रकारचा तुम्ही गॉगल घ्या, सनग्लास घ्या, तर ते तुमच्या डोळ्यांना उपयोगी पडतील. तर उन्हाळ्यात या गोष्टी तीन कायम लक्षात ठेवायच्या आहेत. दुसरं म्हणजे आज आपण बघायचं आहे का स्कार्फचे वेगवेगळे प्रकार, स्कार्फ कसा टाय करायचा, कसा बांधायचा, कोणत्या पद्धतीने, कोणत्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या बघूया. त्याचबरोबर छोटा स्कार्फ, मोठा स्कार्फ दोन्ही आपल्याला कसे बांधता येतील ते बघूया. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रकार अगदी सोपा आहे. याच्यात तुम्ही कॉटनची ओढणी घेऊ शकता किंवा मोठा असा स्कार्फ घेऊ शकता. तर मी स्कार्फ घेतलेला आहे मोठा, त्याची डबल फोल्ड करायची आहे आणि या प्रकारे मागे बांधून घ्यायचा आहे. तर ज्याचे दोन भाग होतात तो भाग असा वर घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण एक भाग आहे तो असा डोक्यावरून मागच्या साईडला टाकायचा आहे. कॉटनचा स्कार्फ असल्यामुळे हळूवार मागे खेचायचा आहे आणि मग तो सहज मागे जाईल. पूर्ण पहा, अगदी आपला चेहरा कव्हर झाला आहे, फक्त डोळे उघडे राहिलेले आहेत. तर तुम्ही स्कूटरवरून वगैरे जात असाल तर हा खूप उपयोगाचा होतो. अगदी हाफ बॉडी आपली जवळजवळ कव्हर होते याने. आता याच्यात एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्ही सनग्लास नक्की लावा, छान पण दिसतं आणि आपले डोळे पण प्रोटेक्ट होतात. सनग्लासची फ्रेम तुम्हाला हवी तशी घ्या, अगदी लाईट वेट असेल तर खूप चांगला. आता त्याच्यानंतर आपण दुसरा प्रकार बघूया. दुसऱ्या प्रकारात पण हाफ फोल्ड करायची आहे. अशा प्रकारे डोक्यावर टाकून घ्या. जर लेसवाला स्कार्फ असेल तर तुम्ही या प्रकारे करू शकता, छान दिसतो. म्हणून मी थोडासा लेसवालाच स्कार्फ आता घेतलेला आहे. समान भाग करून मागे असे नॉट बांधायची आहे, अशी बांधून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण एक साईड घ्यायची, डाव्या बाजूने असं उजवीकडे घ्यायचं आहे. पहा, आपण डबलच घेऊया आणि त्याच्यानंतर मागे जी आपण गाठ बांधलेली आहे त्याचा एक बाजू अशी वर काढून ठेवायची आणि या साईडने असे आपण हे डबल घेतल्यानंतर त्याच्यावर मागे बांधायचं आहे. झालं, एकदम फिट झालं. साईडने थोडं ॲडजस्ट करायचं आहे आणि अगदी आपलं फेस पूर्णपणे कव्हर झालेला आहे, डोळे फक्त उघडे आहेत आणि मागून पण आपण चांगलं कव्हर करून घेऊ शकतो, जेणेकरून आपली मान आणि केस पण कव्हर होतात. आणि या प्रकारे आपण सनग्लासेस लावलं का पूर्ण आपण उन्हापासून पूर्ण प्रोटेक्टेड आहोत. आता आपण पुढचा प्रकार बघूया. तर त्याच्यात असंच ठेवायचं आहे, फक्त खालचा भाग घ्यायचा आहे दुमडून आणि मागे गाठ बांधायची का अगदी छान प्रकारे बांधलं जाईल. हे पण छान दिसतं. लेसवाला जर स्कार्फ किंवा ओढणी असेल तर अजून छान दिसतं. या प्रकारात आपण मगाशी मधून घेतला, आता डायरेक्ट याच प्रकारात तुम्ही दुसरा प्रकार करू शकता. खालून डायरेक्ट घ्या, लेसची बाजू अगदी वर येईल आणि या प्रकारे बांधायचं आहे. पहा, हे पण छान दिसतं आहे. तर हा पण प्रकार याच्यातलाच आहे. तर या प्रकारे सुद्धा तुम्ही स्कार्फ बांधू शकता, याने पण छान कव्हर होऊन जातं. पुढचा पाचवा प्रकार बघूया. तर त्याच्यात आपण काय करायचं आहे, जो आपला स्कार्फ आहे तो पूर्णपणे स्क्वेअर आहे, अगदी चौकोनी आहे आणि छोटा आहे. तर छोटा स्कार्फ असेल तेव्हा या प्रकारे त्रिकोण करायचा आहे डबल फोल्ड करून. आणि पहा असं समान घेतलेलं आहे दोन्ही साईडने. आता तुम्ही डावीकडून उजवीकडे एक बाजू घ्या, उजवीकडून डावीकडे, आणि मागे त्याची गाठ बांधायची आहे अशा प्रकारे. म्हणजे आपले केस पण कव्हर होतात या छोट्या स्कार्फमध्ये आणि अगदी चेहरा पण छानपैकी कव्हर होतो. तर हे तुम्ही टी शर्ट वगैरे घालाल तर त्याच्यासाठी पण उपयोगाचं आणि छान दिसतं, किंवा टॉप घालाल त्याच्यावर किंवा कुर्तीवर सुद्धा. आणि या प्रकारे सनग्लासेस लावा, खूप छान दिसतं आणि अगदी हलकं वाटतं. सहाव्या प्रकारात आपला असा चांगला तलम मलमलचा किंवा मग सिल्कचा जेव्हा स्कार्फ असतो ना तेव्हा आपण तो वरती पण बांधू शकतो. म्हणजे आपण अशा प्रकारे घ्यायचा, एक बाजू छोटी एक बाजू मोठी, म्हणजे हा स्कार्फ ना नॅरो असतो तर त्याच्यामुळे तो या प्रकारे घ्यायचा आहे. आणि दुसरी जी बाजू आपण मोठी ठेवलेली आहे ती या प्रकारे मागे बांधायची आहे का पूर्ण आपला फेस कव्हर होत आहे. तर जर तुमच्याकडे असा नॅरो स्कार्फ असेल तर तो पण तुम्ही आता उन्हाळ्यात उपयोगात आणू शकता, वेगळा घेण्याची काहीच गरज नाही. तर हा माझा सिल्कचा आहे तर तो सुद्धा मी लावून दाखवलेला आहे.
आता सातव्या.
सातव्या प्रकारामध्ये आपण साधा असं स्कार्फ हा डोक्यावरून बांधतो, म्हणजे आपण फेस नाही कव्हर करत, आपल्याला नुसता असा बांधायचा असेल तर हा प्रकार नाही करायचा, त्याच्यासाठी एक वेगळी आयडिया करायची आहे. तर तो कसा बांधायचा तो आता मी दाखवते आहे. तर हा ट्रायंग्युलर करून घेतलेला आहे स्क्वेअरवाला आपला स्कार्फ, आणि तो ना गळ्यात अगदी शेवटी अशी नॉट बांधून घ्यायची, गाठ अगदी शेवटी बांधून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे मी आता बांधलेला आहे. आता हा असा मागच्या साईडने ढकलायचा आहे ट्विस्ट करून, आणि त्याच्यानंतर मागच्या बाजूने असा समोर काढायचा आहे का ती एक स्टाईल छान स्टायलिश वाटतो हा स्कार्फ. अगदी तुम्ही मी मगाशी दाखवला तसा साधा नका बांधू, या प्रकारे बांधा, खूप डिसेंट वाटतं. आणि टी शर्ट टॉप अगदी स्टाईल स्टायलिश तुम्हाला लुक हवा असेल तर असा तुम्हाला बांधायला काहीच हरकत नाही. तर हा सातवा प्रकार झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटने नक्की सांगा का तुम्हाला आजचे सात प्रकार कसे वाटले.